अजून एक माझं सांगणं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, ज्या कोणाकडे आजच्या घडीला कोणी कोणी किती लाख रुपयाचे त्याचे आपल्या ज्या कोणाकडे 20 प्लस काट्यावर दूध 11,000 रुपयाचं बक्षीस दिलं जाईल.
बोला बोला. हां हां. हम्म. आणि मी 51,000 रुपयाचं आज बक्षीस जाहीर करतो मित्र. मुर्रा म्हैस जर काट्यावर कुणी मला मोजून देईल आज 20 किलो.
त्याला कोणी बी उठतंय, काही पण म्हशी घेतं, कसल्या बी पण म्हशी खरेदी करताना तो सरळ बोलतो ही 17 दिले आणि 8 सांगणं की बाबा तुमची फसवणूक होऊ नये.
हा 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 त्याला एकच दिलंय. 12 किलोची असू द्या, 13 किलोची असू द्या, ती म्हैस गुड मानतो आपण.
तर म्हैस बिनधास्त घ्या. जी 18-19 म्हणून देतात ना तीच 12 किलो म्हैस दूध देते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र, आजचा व्हिडिओ आहे गाव चिंचपूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड, हरिशेठ यांच्या घरून. हरिशेठ नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना,
जे आपले चॅनलवरचे लोक बघतात त्यांना नमस्कार करा.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आणि सगळ्यांना ज्याला राम राम असेल त्याला राम राम.
तर हरिशेठच्या घरून म्हशी आहेत मित्रांनो, व्हिडिओ आहे. तीन म्हशी जय मल्हार डेअरी फार्म आपण खरेदी केलेल्या आहेत. आता तिन्ही बी रेड्या कशा येतात, काय येतात, सविस्तर माहिती म्हशींची हरिशेठ सांगतील, कुठून आणल्या होत्या, काय डिटेल्स आहेत. हरिशेठ कधी घेतल्या होत्या रेड्या तुम्ही साधारणतः?
हे आपण 2 महिन्यापूर्वी घेतल्या होत्या, 5 महिन्याचे गाभण असताना, 5-5 महिन्याचे गाभण असताना शेखर शेडकेकडून घेतल्या होत्या आपण, शेखर शेटकडून आपण घेतल्या होत्या.
5-5 महिन्याच्या गाभण असताना शेखर शेठकडून. कॉमन मित्र आहेत मित्रांनो सगळ्यांचे, माझा पण असतील, यांचे असतील. शेखर शेळके, गाव बोरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, त्यांच्याकडून त्यांनी आणल्या होत्या.
आणि आपण त्यांनी आणल्या होत्या, त्यांच्याकडून आपण 2 म्हशी त्यांच्याकडून.
हां, आधीची डिटेल्स काय सांगितली त्यांनी, कुठल्या फार्मवरून आणलेल्या, काय आता?
ह्या दोन्ही म्हशी रणदीप मलिकून आल्या, दोन्ही फार्मवरून
मित्रांनो खूप मोठं नाव आहे हरियाणामध्ये, रणदीप मलिक सर, त्यांच्या फार्मवरून ह्या रेड्या एक पाठीमागच्या वर्षी पहिल्या पहिल्या वेतात आल्या होत्या, बरोबर?
पहिल्या वेतात आल्या होत्या, आता दुसऱ्या वेतात आहेत.
तर शेखर शेठच्या त्या मित्रांनी घेतलेल्या होत्या. बाखड्यानंतर गाभणमध्ये शेखर शेठनी आणल्या, शेखर शेठनी हरिशेठला विकल्या आणि आता हरिशेठकडून आपल्या फार्मवर चाललेल्या आहेत. किती लिटर दुधाचा रिपोर्ट आहे काय हरिशेठ यांचा?
त्यांचा रिपोर्ट 16 किलो दुधाचा रिपोर्ट आहे हिचा 16 किलोचा, आणि तिचा 1 लिटर प्लस आहे हिचा 17 किलोचा आहे.
हिचा हां 17 किलोचा. तर त्यांच्या फार्मवरून त्या दूध काढून आणलेलं होतं, त्यांनी सांगितलेलं आहे.
आणि हिने आल्यापडचं आपल्यापाशी हिने 2-3 दिवस दूध दिलं, म्हणजे 2-4 लिटर दूध दिले ना आपल्याला, पण तिने आपल्याला कमीत कमी 1 महिनाभर दूध दिलं तिने आपल्याला.
हां हां, आल्यानंतर
आल्यानंतर तिने 1 महिनाभर दूध दिलं तिने आपल्याला.
म्हणजे आता किती किती महिन्याचे एक्झॅक्ट प्रेग्नेंट येतात?
आता एक 7 महिन्याचा प्लस आहे, 7 महिन्याचा प्लस आहे सध्या.
हां, 7-7 महिन्याच्या प्रेग्नेंट. तर म्हशी नीट दाखवा जरा जवळ येऊन. तर मित्रांनो म्हशी बघून घ्या तुम्ही, मुर्रा काय असती, एक्झॅक्ट मुर्रा काय असती. तर ह्या मुर्रा म्हशी येतात, सगळी साईज आता दुधावर नाही, म्हशी ड्राय येतात, शेपटाची साईज वगैरे खूप चांगलं शेपूट आहे, छोट्या साईजचं शेपूट आणि लांब एकदम. आणि जी कास वगैरे पण खूप टॉपची आहे, शिंग वगैरे बघा. जर खऱ्या मुर्रा काय असतात तर ह्या तुम्हाला आज दिसतील मित्रांनो. सड वगैरे, धार वगैरे व्यवस्थित सगळ्यांची.
धार सगळ्याची व्यवस्थित धार आहे, धारेची काळजी.
तर मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या रेड्या आहेत. हरिशेठने विकण्याच्या पर्पजने आणल्या नव्हत्या,
आणि त्यांनी पण आपल्याला एक आपण त्यांच्यापासून दोस्ती खात, त्यांनी आपल्याला दोस्ती खातर दिल्या होत्या.
हां दोस्ती खातर दिल्या होत्या आणि हरिशेठनी खास स्वतःला ठेवण्यासाठीच आणल्या होत्या. पण पाठीमागं 10 दिवसापूर्वी मी आलो होतो गावाला, त्यावेळेस रेड्या मी समोर बघितल्या मित्र, आपल्याला आवडल्या. तर त्यांना आपण रिक्वेस्ट केली, रेड्या देणार का तुम्ही? तर ते बोलले तुम्हाला पाहिजे असली तर घेऊन जा.
आणि ह्या रेड्या आपल्याच फार्मवर चालल्यामुळे आपण विकल्या.
हां, तर आपल्याच फार्मवर म्हणजे चाललेलं आहे आता जय मल्हार डेअरी फार्मवर 7-7 महिन्याचा प्रेग्नंट, रिपोर्ट पण चांगला आहे, साईज वगैरे दाखवा. तिन्ही रेड्या, 2 रेड्या त्यांच्याकडून आणल्या होत्या, बरोबर?
हे 2 रेड्या आपण शेखर शेटकडून आणल्या होत्या, 2 रेड्या.
ह्या 2 रेड्या शेखर शेटकडून आणलेल्या आहेत मित्रांनो. शेखर शेठच्या नावाचा जरूर उल्लेख करतो आपण, कारण त्यांच्याकडून पण बऱ्याच म्हशी आलेल्या होत्या. ही पूर्ण जेड ब्लॅक आहे, थोडंफार व्हाईट एकदम, 1-2 इंच.
चांगल्या क्वालिटीच्या रेड आहेत. पुठ्ठा वगैरे जे नवीन तरुण असतील, शेतकरी बंधू असतील, तुम्हाला जर मुर्रा काय, मुराची क्वालिटी काय मित्र, अशा रेड्या असतात मुरामध्ये.
त्यांना पण भरपूर मागणी होती, पण त्यांनी मित्र खात्री आपल्याला दिल्या होत्या त्यावेळेस.
हां हां, त्यावेळेस ना शेखर शेटकर भरपूर मागणी होती.
त्यावेळेस मग भरपूर मागणी होती त्यांना.
अशा रेड्या प्रत्येकाला वाटतं आपल्या घरी 2-4 असावेत, पण कसं असतं ह्या रेड्या दाखवायचा पर्पज हाच आहे मित्रांनो की तुमच्याही घरी तुम्ही अशा रेड्या तयार करा. बरेच शेतकरी बंधू तरुण असतील तर त्यांना वाटतं की आपल्याकडे होतेत का नाही, पण मित्रांनो चांगल्या रेड्या तयार होतात. ह्या 2 रेड्या आणि तिसऱ्या रेडीची काय डिटेल्स आहे हरीशेठ?
ही 3 महिन्याची गाभण आहे, चेक पास आहे, 3 महिन्याची गाभण,
3 महिन्याची गाभण आहे, चेक पास आहे, म्हैस दाखवा नाही तरी. ही तिसऱ्या वेतातली का आता?
तिसऱ्या वेतातली.
2 वेतं झालेले आहेत. किती दुधाचा रिपोर्ट हिचा काय?
ही जा 15 किलोचा रिपोर्ट आहे, किलोचा काट्यावरचा.
15 किलोचा रिपोर्ट आहे.
आणि आपल्याला रिपोर्ट बी नाही, आपण समोर पाहिलेलं दूध हिचं.
पुठ्ठा बिठ्ठा पाहिलेलं आहे.
हा
पुठ्ठा वगैरे सडातला नंतर हात वगैरे लावा खाली कासाला वगैरे.
एकदम शांत आहे,
शांत स्वभावाची मित्र, मुराची खासियतच ही असते. कासाची वगैरे साईज दाखवा सडांची समोरून. आणि पूर्ण जेड ब्लॅक आहे ही पण, आणि पुठ्ठा वगैरे खूप सुंदर क्वालिटीची रेडी आहे
एकदम शांत स्वभावाची.
मित्रांनो. मुर्रा काय एक्झॅक्ट असतात तर बघून घ्या. तब्येत वगैरे एकदम सुंदर आहे, फिट तब्येत आहे एकदम म्हशीची. हिचा आत्ता किती दूध आहे हरीशेठ?
आता हिला 6 किलो दूध आहे, दोन टायमाचं
2-3 टायम, दोन टायमाचं, 2 टायमाचं 3-3 किलो दूध आहे म्हणजे.
3-3 किलो दूध आहे. आपण ज्याच दिवस पिळल्यामुळं दुधाला कमी झाली.
हां, एकदम व्यवस्थित दूध देते,
दूध एकदम व्यवस्थित हातावर एकदम शांतपणे उतरते.
एकदम शांत दूध देते मित्रांनो. मी सुद्धा पाहिलेली म्हैस आहे, खूप चांगली क्वालिटीची. आणि ह्या एक आपल्याला आवड असती पुढं चालून किती दूध देतील, कसं काय होते. हा कच्चा धंदा आहे, याच्यामध्ये परफेक्ट कोणी काही सांगू शकत नाही, बरोबर?
ज्यावेळेस वेळ काळाची गोष्ट असते, ज्या
हा, वेळ काळाची गोष्ट असती, कुणी मी मी म्हणाल किंवा काय म्हणाल तर ते शक्य नसतं.
बोलणं सोपं असतं, पण प्रत्यक्षात म्हशीला दूध काढणं लय अवघड असतं.
हां, दूध काढायचं ज्यावेळेस मोजून दाखवतो. हरीशेटकडे घ्या जरा. तर हरीशेठ, तुमच्या जीवनामध्ये तुम्ही किती वर्षापासून म्हशी पाळतात?
मी माझ्या जीवनामध्ये साधारण 8-9 वर्षापासून म्हशी पाळतो.
किती लिटरची किलोची सगळ्यात जास्त म्हैस आली तुमच्याकडे आतापर्यंत?
सगळ्याकडे आत्तापर्यंत माझ्याकडे 18 किलोपेक्षा म्हशी जास्त आलेली नाही, जास्तीत जास्त 18 आहे.
18 किलोची. ही द्वितीय 18 किलोची बाजूची हीच आहे.
ही जी आपल्याला लाईव्ह मिल्किंग करायची, ही दाखवा एक वेळेस.
ही दाखवा म्हैस आहे. तर ही म्हैस आता कालच त्यांच्याकडे खाली झाली, हटवा दिला जरा.
खाली झाली हिला आठवा. ही जी आपल्याला लाईव्ह मिल्किंग चालवायची.
तर लाईव्ह मिल्किंग चालवायची नाही जी, कालच डिलिव्हरी झाली मित्र म्हशीची.
हां हां, थोडी तकलीफ झाली वेळाला, त्यामुळे म्हैस थोडी
हां, आणि थोडं त्रास झाला तिला, बच्चा जरा हे वाचल्यामुळं.
हे जे आपलं एक ज्यावेळेस पूर्ण
किती रेकॉर्ड आहे मागच्या वेळात हिचं?
हे जर 18 किलो जर रेकॉर्ड आहे मागच्या वेतातलं, आणि हिचंच आपण 18 किलो दूध काढलंय, हिचंच, बाकीचं कुठल्याही म्हशीचं आपण असं बाकीकडं 15-16 पुढं ते दूध दिलेलं नाही.
18 किलोचं हिचंच बस. बाकीच्या मशीनने किती दूध दिलं तुमच्याकडे आतापर्यंत? किलो का लिटर?
किलो किलो 15 किलोच्या म्हणजे किलोच्या पुढे दिलं नाही, 15-16 पण नाही.
हां, तर
आणि हिला 18 किलो दूध निघू शकतं, म्हणजे ही सगळ्यात टॉपची म्हैस आहे.
हां,
दूध सांगणं वेगळं आणि प्रत्यक्षात काढणं अवघड आहे.
तर मित्रांनो 7-8 वर्षाचा 9 वर्षाचा अनुभव आहे. पहिल्या कशा म्हशी होत्या तुमच्याकडं?
पहिल्या गावरान म्हशी होत्या आपल्या साध्या,
गावरांमध्ये यांच्यामध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
लय फरक आहे साहेब. ह्या म्हशीत आणि गावरान म्हशीत लय फरक आहे.
बस बस राहू द्या, नका त्रास देऊ तिला.
ही जी आपल्याला एक महिन्यानंतर 3 टाईम आपल्या जय मल्हार चॅनलला लाईव्ह मिल्किंग करायची.
आता वेळ लावू ना लावू, तुम्ही कधीही फोन करा, आपला चॅनल लाईव्ह मिल्किंगसाठी उपलब्ध आहे, काही प्रॉब्लेम नाही. कधी येणार आपण, तुम्ही फक्त आपल्याला कळवा आणि तिची लाईव्ह मिल्किंग आपण लावू घ्या. तर या तिन्ही म्हशी व्यवस्थित तुम्हाला दिसल्या असत्या आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर आणखी काय सांगायचे हरीश तुम्हाला, महाराष्ट्रातले जे शेतकरी बंधू तरुण मला फोन करतात, दुधाला रेट चांगला नाही तर त्यांनी काय केलं पाहिजे, दूध व्यवसायात कसं आलं पाहिजे किंवा म्हशी पालनामध्ये म्हशीच्या व्यवसायामध्ये कसं आलं पाहिजे?
दूध व्यवसाय दुधाला जर 2-5 रुपये रेट जर कमी असला, फक्त जास्त जास्त दुधाची म्हैस तयार करणं गरजेचं आहे.
हां, जास्त दुधाची म्हैस.
त्यातून मग तुमचं जर 2 रुपये तुम्हाला कमी जरी भेटले तर दुधातून ते सरासरी भरून निघेल.
तर जास्त दुधाची म्हैस आणि चांगल्या रेड्या तयार केल्या, ज्या ठिकाणी भाव नाही त्या ठिकाणी तुम्ही रेड्या तयार करा, म्हशी तयार करा आणि जे घेतात शेतकरी त्यांना विक्री करा.
त्यांना शेवटी नसलवर ध्यान द्या.
हां हां, नसल खूप महत्त्वाची आहे मित्रांनो.
नसल
तर आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, आता बरेच लोक आपल्याला कितीला घेतल्या काय किमती विचारतील, आणि शेठ तिन्ही म्हशीची खरी किंमत म्हशीवर हात ठेवून सांगा, किती रुपयाला म्हशी आपल्याला तुम्ही दिल्या, तिन्ही म्हशींची एक एकीची किंमत सांगा. परत कुणाची कॉन्ट्रोवर्सी नाही मित्रांनो की आपल्याला विक्री करायच्या नाहीत लगेच, की उद्या न्यायच्या लगेच विक्री करायच्या. आणि किंमत ह्याच्यासाठी सांगायची की मागं बरेच चर्चा झाल्या ग्रुपवर वगैरे की तुम्ही किमतींचा आवडवे फुगवतात, असं होतं तसं होतं, पण चांगल्या क्वालिटीला किमती द्यायला लागतात. तर मित्रांनो ह्या मशीनच्या किमती किती आहेत त्या सांगतो तुम्हाला, हरिशेठ सांगतील ह्या किमती तुम्हाला योग्य वाटत्या का नाही त्या पण हरिशेठ सांगा किंमत.
ह्या म्हशीचा, ही म्हैस 7 महिन्याची गाभण आहे आणि ही 7 महिन्याची गाभण असून आपण 1,51,000 रुपयाला ही विक्री केलेली आहे साहेबांनाच.
7 महिन्याची प्रेग्नंट आहे. हां, ही 1,51,000 ती.
सांगायला काही बी लोक सांगतील, पण
हां, पण जी खरी आणि नॅचरल किंमत आहे मित्रांनो 1,51,000 आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंना हे वाटेल खोटं किंवा काय, आणि गाभण म्हशीसाठी भरपूर तिन्हींच्या पण किमती सांगा एकदा.
ह्या दोन्ही ती आणि ही दोन्ही 1.51 1.51च्या
1.51 1.51च्या भावाने घेतलेले आहेत मित्रांनो हे आपण, म्हणजे हरिशेठ आणि तिची.
ही आता ही 3 महिन्याची गाभण तुम्हाला आधी सांगितलं होतं, ही 1,35,000 रुपयाला दिली आपण.
तर मित्रांनो ह्या एकदम ट्रू किमती आहेत, ह्याच्यामध्ये कुठलंही काय बनावट नाही आहे किंवा आपल्याला काय उद्याच नेऊन विक्री करायच्या नाही आहेत. किमती याच्यासाठी सांगितल्या की नवीन तरुण आहेत जे व्हिडिओ बघतात आपले, त्यांना एक अंदाज आला पाहिजे. आणि मला दिवसातून गाभण म्हशीसाठी भरपूर फोन येतात, 15-20 तर कंप्लीट फोन येतात, 60, 65, 70, 75पर्यंत गाभण म्हशी भेटतील का? पण मित्रांनो एवढ्या किमतीमध्ये आत्ताच्या मार्केटला गाभण म्हशी भेटत नाहीत. तर त्याच्यामुळे तुम्ही कृपा करून व्हिडिओ पडले विक्रीचे असले तर फोन करा, कारण का 60-65ला आता कोण खाटीसुद्धा म्हैस देत नाही चांगल्या ब्रीडची, त्याच्यामुळे म्हशींच्या किमती थोड्या प्रमाणात वाढलेल्या आहेत.
नाही भेटत.
आता पाऊस पडल्यानंतर थोड्याफार कमी होतील, पावसाळा चालू झाला उन्हाळ्यातच. ती कशी वाटली?
किंमत सांगायचा विषय नाही, किंमत सांगायची यांना काही सांगू शकतो, यांना काही बी कमी शोभ होती,
हां हां, किंमत 3-3 लाखसुद्धा सांगितली असते आपण, 2 लाखसुद्धा सांगितली असते आपण, जेन्युइन जी किंमत आहे, हां, जी खरी किंमत आहे.
पण ती ते सांगायची आणि शेतकऱ्यांना बी माहिती होणं गरजेचं आहे.
आता तुम्ही सांगा तुम्ही किती किती आणलेल्या आहे म्हशी?
आता आपण ही जी आणली होती ही 2.55ची आपली खरेदी यांची.
हां, 2,55,000ला त्यांनी शेखर शेळकेकडून आणल्या होत्या.
आणि आपण समजा किती तुम्हाला 1.51 1.51 म्हणजे हां, त्यांनी 2 महिने सांभाळल्या होत्या, आपल्याला आवडल्या, आपल्याला सगळं माहिती होतं कितीला घेतल्या काय, तरी पण आपण सोखुशीने घेतल्या.
3,02,000 रुपये द्या. आणि ह्याच आपल्याच दावणीला चालल्यात, त्याच्यामुळं आपण खुशी आहेत.
हां, तुम्ही खुश आहेत ना किमतीला?
हा,
किमतीमध्ये ते खुश आहेत. म्हशी विकल्या म्हणून नाराज नाही ना काय?
नाही, नाराज नाही.
तर मित्रांनो, म्हशी येत राहतात, जात राहतात आणि देवाणघेवाण चालली पाहिजे.
आणि आणि तुमच्या खातीर म्हशी दिल्यात तुम्हाला.
हां, तर म्हशींची क्वालिटी बघा, एकदम पातळ जमटे, हात वगैरे लावून दाखवा जरा हिला पण. शांत आहेत, आता बाहेर काढल्यावर थोड्या अडवणी करतात. पण म्हशी कशा वाटल्या मित्रांनो आपल्याला कमेंट करा नक्की. बरेच शेतकरी बंधू सांगत असतात मुरा दाखवा, आता सोडल्या तर पळते नाही, बरोबर?
सोडत ना, गरम आहेत ना, जेवण आहेत ना, एक दाखवू शकतो आपण.
ही अशी चालून दाखवू शकता का? हां, हिला सोडा, जमत असली तर चालून दाखवा जरा.
जेवण लय महत्वाची.
जवानी पहिल्याच येतात होते ना या.
पहिल्याच वेळात आहेत.
हां, दमाने घ्या एकदम. तर हां,
काही दाखवून काही किमती नाही सांगायची, जी आहे ती
तर बाहेर चालून ह्याच्यासाठी दाखवायची. हां, उभं राहा, दमाने घ्या मित्रांनो. आता ह्यांना कधीच सोडलं नाहीत, त्याच्यामुळं थोड्या अशा करा. चालवा थोडी, चालवा, मोकळी चालवा, काय प्रॉब्लेम नाही, चालवा. बस हा ना. तर चालून ह्याच्यासाठी दाखवायचे मित्रांनो, म्हशीचा एक रोप कळतो, चेहरा वगैरे शिंग बघू शकता तुम्ही, खूप सुंदर क्वालिटी आहे. खरं ब्रीडिंग क्वालिटी काय असते मित्रांनो, तर ह्याच्यापेक्षा ब्रीडिंग करण्यासाठी उत्तम म्हशी नसतात, हीच ब्रीडिंग क्वालिटी असते. बांधून द्या. तर ती जरा गरम स्वभावाची, बाहेर सोडले ना त्याच्यामुळे उडी मारते. हिला ही शेजारची पण जर सोडत असली तर दाखवा सोडून.
दाखवतो.
चालल्यावर म्हशीचं व्यक्तित्व समजतं मित्रांनो, पण ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी दाखवतो. मित्रांनो, आजचा <clears throat> video आहे आष्टीमधून.
चल,
समोर चाला तुम्ही, समोर.
हा समजतो. चल चल,
सगळ्या मशीनला पावर आहे आणि जवानी असल्यामुळे थोड्या
पावर आणि जेवणी लय महत्व आहे.
जवानीला लय महत्त्व आहे.
जेवण आहे ते.
येऊ द्या परत, येऊ द्या. वा, एकदम करंट असल्यामुळे त्या पळायला बघतात. बांधा.
चल,
तर बघू शकता मित्रांनो, तिन्ही म्हशी आता ती लास्टवाली सोडून देत नाही, ती उड्या मारते ना ती.
नाही उड्या मारते, लय गरम आहे. म्हणजे जवानी अंगा, दुसरं काय नाही, अशी लय शांत आहे.
हां, म्हणजे जवान आहे म्हणजे पळायची भीती असते.
पळायची भीती सारखी बांधून असल्यामुळं ताप करतात जरा.
तर आणखी काय सांगायचे तुम्हाला हरिशेठ,
आणखी काय सांगायचं
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सांगायचे आणखी तुम्हाला काय वाटतं? म्हशी आता अशा आता बरेच शेतकरी बंधूंचे मला फोन येते, काल पण 1-2 फोन आले, हरिशेठच्या म्हशीचा डाईट काय असतो, यांना काय खुराक देत होता तुम्ही आता?
यांना काय ना, आपण 2 टाईम कुट्टी देतो.
हां,
कुट्टी बी जे वैरण आणि मकाची मुरघासाची कुट्टी, थोडाफार तर मुरघास बी नाही, पण खुराक आपण चांगलं देतो, खुराक चांगलं देतो आणि मिनरल मिक्सचर देतो.
मुरघासाची कुट्टी. हां हां, खुराक किती? हां, काय काय देता मिनरल मिक्सचर?
मिनरलमध्ये आपण बेस्टमी देतो किंवा हे देतो, ॲग्रीमेंट रिलेटेड देतो, कुठलं बी देतो.
किती देतात?
हिला साधारण एक 50 ग्रॅम देतो रोजचं.
रोजचं तेवढ्यात भागतं काय म्हशीचं 50?
रोजचं 50 ग्रॅम देतो. सध्या सध्या नाही भागत, पण देतो थोडं.
हां,
त्या सध्या ह्या वेटच्या जर मशीन म्हणलं रोजचं 100 ग्रॅम पाहिजे.
बरेच. हा, गाभणमध्ये म्हशींची चांगली काळजी घेण्यासाठी हे तुम्ही सगळं करतात.
हां,
खुराक किती देता साधारणतः एका म्हशीला अंदाजे?
साधारण आता हिला 2 किलो सरकी आहे.
2 किलो सकाळ, 2 किलो संध्याकाळ, 2 किलो, 4 किलो खुराक आहे मित्रांनो.
2 किलो संध्याकाळ 2 किलो.
बरेच शेतकरी बंधू तरुण मला फोन करतात की म्हशीची तब्येत, सगळ्यात महत्त्वाचं खुराक आणि तुमचा डाईट आणि तुमचा चारा चांगल्या क्वालिटीचा असला पाहिजे.
आणि खुराकाशिवाय म्हशी राहत नाहीत.
तुम्ही काहीतरी भस्तड खेळवणार, ऊस वगैरे वाडा वगैरे, तर म्हशी सुधरत नाही आणि त्या म्हशीमध्ये हाडकांमध्ये पावरत नाही, वाड्यामध्ये ऊसामध्ये कॅल्शियम सगळं बाहेर टाकलं जातं.
आपण वाढ
माझा तर मी तर नाही चारत कधी, पण ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी तुम्ही चारा, पण त्याच्यासाठी तुम्ही मिनरल कॅल्शियम वगैरे हे वापरा.
कॅल्शियम फॉस्फरस कमी होतो.
तर एवढ्या चांगल्या तब्येत ह्याच्याच उदाहरण आहे की बा चांगली क्वालिटी सांभाळतात
चारा आणि खुराक लय महत्त्वाचं, खुराक महत्त्वाचं.
चारा आणि खुराक टायमिंगला सगळे धुचळ वगैरे चमक वगैरे एकदम व्यवस्थित आहे म्हशीची. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला? आपल्या चॅनलचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असे चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न आहे. कुठल्याही कॉन्ट्रोवर्सीमध्ये आपल्याला जायचं नाही, कुणाचे नाव वगैरे घ्यायचे नाही. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने काम करत असतो मित्रांनो. ज्या ठिकाणी तुम्हाला योग्य माल भेटतो, चांगल्या क्वालिटीचा माल भेटतो, त्या ठिकाणी तुम्ही म्हशी खरेदी करा. मग कुठेही असेल, कोण व्यापारी असेल, कोण शेतकरी असेल किंवा कोण कुठे असेल, म्हशीची क्वालिटी, दूध त्याच्याबद्दल काय सांगायचं का तुम्हाला मी?
त्याच्याबद्दल असं सांगायची काय गोष्ट आहे की जिथं आपली फसवणूक होणार नाही तिथं खरेदी करा.
हा, फसवणूक टळली पाहिजे मित्रांनो.
शेतकऱ्याची फसवणूक टळली पाहिजे.
हा,
आज बाजारात भरपूर लोक आहेत की शेतकऱ्याची फसवणूक करणारे, काही बी आवाज सव्वा किमती सांगतात,
फसवणूक करतात तर तशा माणसांपासून तुम्ही वाचा आणि भरमसाठ किमतीच्या मागे जाऊ नका.
जाऊ नका. आज ह्या किमती जर सांगायच्या असत्या तर काही बी शोभते त्यांना किमती.
आणि हा, आम्ही काही पण वाढवलं असतं, कमी जास्त केलं असतं, पण तेवढं आम्हाला ते करायचं नाही मित्रांनो. आणि प्रामाणिकपणे जेवढं काम करता येईल तेवढं करायचं आहे. आणि मार्केटमधले किंवा बाहेरचे लोक आपल्याला जज करत असतात, त्यांना माहीत असतं कोण खरं आहे कोण खोटं आहे, काय खरं असतं. त्याच्यामुळं तुम्ही चांगल्या विश्वासू माणसाकडे म्हशी खरेदी करा, व्यापाऱ्याकडे कुठेही करा. आणि शक्यतो म्हशीचं दूध किलोवर मोजून घ्या, काही घाबरू नका, तुम्ही पैसे द्या ना. त्याच्या संदर्भात काय सांगायचे?
ज्या कोणाला म्हशी खरेदी करायच्या असतील, कुणी 2 ला घेईन, कुणी 3 ला घेईन किंवा कुणी 4 ला घेईन, पण शक्यतो तुम्ही काट्यावर दूध मापून घ्या.
हां,
3 टाईम, 3-4 टाईम तुम्ही दुधाची खात्री करा.
किलोचा काटा लावा. मी सुद्धा म्हशी कधीतरी विकतो मित्र, पण किलोचा काटा लावा, माझीही म्हैस असेल तरी.
आणि आज अजून एक माझं सांगणं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, ज्या कोणाकडं आजच्या घडीला कोणी कोणी किती लाख रुपयाचे त्याचे आपले त्याशी घेणं देणं नाही, मग ज्या कोणाकडे 20+ काट्यावरची दूध असेल तर त्यांना 11,000 रुपयाचं बक्षीस दिलं जाईल.
बोला बोला. हां हां, बरोबर. हां हां. आणि मी 51,000 रुपयाचं आज बक्षीस जाहीर करतो मित्र. मुर्रा म्हैस जर काट्यावर कुणी मला मोजून देईल आज 20 किलो, तर 51,000 रुपये jay malhar dairy फार्मचे बक्षीस असेल त्या म्हशीला स्वतः जाऊन त्याला सन्मानित करण्यात येईल. आज किंवा आजपासून 2 महिन्यात जरी कुठल्याही म्हशीला 20 किलो काट्यावर दूध जर महाराष्ट्रात कुठला शेतकरी मोजून दाखवत असेल तर जय मल्हार डेअरीतर्फे मी 51,000 रुपये आणि हरीशेठ 11,000 रुपयाचं बक्षीस, असं 61,000 62,000 रुपये रोख पारितोषिक तिथं येऊन शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येईल.
2 महिन्यात 11,000 घेणे.
हे कशासाठी ओरडतो मित्र आम्ही? फार कमी म्हशी येतात, म्हशीला दूध निघत नाही, त्यासाठी आपल्याला काम करणं गरजेचं आहे.
नाही,
महाराष्ट्रावर ब्रीडवर काम करणं गरजेचं आहे. इम्प्रुव्हमेंट ब्रीड म्हणजे ह्यांच्याकडून दुसरी पिढी, तिसरी पिढी, चौथी पिढी कुठंतरी आपण त्या 20 किलोपर्यंत पोहोचू.
तिथं जाऊ शकतो,
आज फार कमी म्हशी आहेत, बोटावर मोजणे इतके आहेत. त्याच्यामुळे हे तळतळीने सांगतो, 20 किलो कुणी सांगू नका. कुठले यूट्यूब चॅनल व्हिडिओ बनवतात आणि सांगतात 12 ते 18 किलो, 19 किलो, 20 किलो. मित्रांनो, तुम्हाला काही माहीत नसतं म्हशीतलं. खुर्चीवर बसतात आणि व्हिडिओ बनवतात आणि सांगतात 18 किलो देईल, 12 किलो देईल, 16 किलो देईल. किलो मोजायचं खूप कठीण असतं. हरियाणामधून ज्या बी गाड्या येतात, मोठमोठे व्यापारी विकतात, पट्टी 12 किलोची बोलतात. कशासाठी बोलतात? किती मोठ्या म्हशी असल्या, 2 लाखाची म्हैस असली तरी ती 12 किलोची पट्टी बोलतात. तुम्ही 18, 19, 20, 22 कुठल्याही म्हशीला दूध फालतूमध्ये सांगू नका, बरोबर?
तेवढं दूध नसतंच मशीनला.
तेवढं दूध फार कठीण गोष्ट आहे आणि त्यासाठी खूप डाईट, खूप वेगळ्या प्रकारचा डाईट मशीनला द्यावा लागतो, खूप चांगली केअर करावी लागते तरच तेवढं दूध निघतं. आणखी काय सांगायचं?
आणखी काय बाकीचं सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांना एवढंच सांगणं आहे की अशी तुम्हाला दूध सांगून तुमची स्वतःची फसवणूक करून घेऊ नका,
हां, फसवणूक करून घेऊ नका म्हणण्यापेक्षा तुम्ही दूध मोजून घ्या, काट्यावर दूध मोजा.
दूध मोजून घ्या,
कुठेही तुम्हाला जर दूध घ्यायचं असेल म्हशी, खात्री करा, 2 किलो कमी निघेल पण खात्री करा.
खात्री करणं लय गरजेचं आहे.
तुम्ही तुमच्या मेहनतीचे पैसे देतात तर त्यासाठी तुम्ही दूधसुद्धा मोजलं पाहिजे, तरच हा ट्रेंड महाराष्ट्रात वाढेल. आणि दूध मोजायची सवय लागली की सगळे शेतकरी बंधू ऑटोमॅटिक दूध मोजून घेतील. बऱ्याच ठिकाणी मोठमोठे व्यापारी आहेत महाराष्ट्रात, मोठमोठे डेअरी फार्म आहेत, त्या ठिकाणी अजून वजन काटा नाही.
अजून खूप आजकाल काय होतंय, कोणी आजकाल कोणी बी उठतंय, काही पण म्हशी घेतं, कसल्या बी पण म्हशी खरेदी करताना तो सरळ बोलतो ही 17 दिलं, हिने 18 दिलं, पण त्याला प्रत्यक्षात तिने म्हैस तिने पाहिलेलं बी नसतं, त्याचा व्यापार असतो.
तुम्हाला काय अनुभव असेल तर थोडा सांगा. हां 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 बरोबर. हां, तर मित्र एवढं दूध नसतं, 18, 17 एवढं दूध नसतं. जे शेतकरी बंधू आहे, तुम्ही कुठल्याही डेअरी फार्मवरून दूध मोजून आणलंय, बादली बघून आणलंय किंवा फेस मोजून आणलाय, त्या शेतकरी बंधूंनी आपल्या चॅनलच्या आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की मी त्या डेअरी फार्मवरून कुठल्या XYZ dairy फार्मवरून दूध मोजून आणलंय, लिटरवर असेल किंवा किलो लिटरवर असेल, बादलीवर असेल, आणि तुमच्या घरी येऊन त्या मशीननी तसा रिस्पॉन्स दिला असेल, असे किती शेतकरी बंधू आहेत मित्र आपल्याला कमेंट करा. शक्यतो फार कमी भेटतील. दूध तेवढं घरी आल्यावर निघलं नाही असे म्हणणारे 90% शेतकरी बंधू आहेत,
90%, 90-95% लोक आहेत.
95%. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं मित्रांनो, एवढं तुम्हाला काय सांगायचं आहे म्हशी दाखवण्यासाठी नाही, पण तुमची फसवणूक होऊ नये. तुम्ही 12 किलोचीच मोजून घ्या, चांगल्या किमतीला घ्या.
आपण एक प्रामाणिक शेतकरी, तर आपल्या शेतकऱ्याला एकच सांगणं की बाबा तुमची फसवणूक होऊ नये.
हां, 12 किलोची असू द्या, 13 किलोची असू द्या, ती म्हैस गुड मानतो आपण,
12 किलोची म्हैस लय खूप चांगली, लय चांगली म्हैस 12 किलोची.
बरोबर? 12 किलोची म्हैस खूप चांगली असते मित्रांनो. तुम्हाला 12 किलो काट्यावर मोजणं खूप कठीण असतं. 2 टाईम मोजा तुम्ही, 3 टाईम मोजा, 12 किलोची पास असेल तर म्हैस बिनधास्त घ्या.
तुम्हाला जी 18-19 म्हणून देतात ना, तीच 12 किलो म्हैस दूध देते.
हां, त्याच्यापेक्षा असं काही नसतं. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. ज्या शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असे चांगले चांगले माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र. नमस्कार हरी सर.
नमस्कार.
नमस्कार.